नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. शिक्षक बंधू भगिनींनो, आज आदरणीय आमदार श्री मंगेशदादा चव्हाण साहेब यांना शिक्षक समन्वय संघाचे महत्त्वाचे निवेदन सादर केले आहे. या निवेदनात राज्यातील अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना वाढीव 20% टप्पा अनुदानाचा निधी अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजूर करण्याची मागणी केली आहे. चाळीसगाव येथे माननीय आमदार मंगेशदादा चव्हाण साहेब यांची भेट घेण्यात आली. दादांनी उपस्थित शिक्षक समन्वय संघाच्या पदाधिकाऱ्यांचे समस्या ऐकून घेतल्या व त्यांचे निराकरण करण्यासाठी आजच मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व गिरीश भाऊ महाजन यांना सांगून यातून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो हा विश्वास दिला. जागतिक महिला दिनाच्या रोजी शासन महिलांचा सन्मान करीत असताना एकीकडे आझाद मैदानामध्ये शिक्षक समन्वय संघाचे आंदोलन सुरू आहे, त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी यांनी शासनाकडून होणाऱ्या हेळसांडमुळे स्वतःच्या तोंडाला काळं फासून घेतलं आहे. माननीय मंगेश दादा यांच्या धर्मपत्नी सौ. प्रतिभाताई यांच्याकडे महिला शिक्षकांनी तुटपुंज्या वेतनावर संसाराच्या व्यथा मांडल्या. या व्यथा ऐकून ताईसाहेब भावूक झाल्या. मी देखील दादांना हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठी सांगते, असा विश्वास उपस्थित महिला शिक्षकांना आदरणीय सौ प्रतिभाताई यांनी दिला. निवेदनातील प्रमुख मुद्दे: शासन निर्णय आणि अंमलबजावणी. 10 ऑक्टोबर 2024 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत आणि 14 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयात वाढीव 20% अनुदानाबाबत मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयाची त्वरित अंमलबजावणी करून अर्थसंकल्पीय अधिवेशनात निधी मंजूर करावा. 20%, 40%, 60% वेतन अनुदान घेणाऱ्या शाळांना वाढीव 20% अनुदान मिळावे. नव्याने अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांना आणि उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयांना 20% वेतन अनुदान मंजूर व्हावे. त्रुटीपात्र शाळांनाही समान टप्पा अनुदान मिळावे. शालेय शिक्षण विभागाच्या मागणीनुसार 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार वाढीव 20% टप्पा अनुदान देण्यासाठी निधी मंजूर करण्यासाठी दादा आपण पुढाकार घेऊन न्याय मिळवून द्यावा ही विनंती उपस्थित शिक्षकांच्या वतीने करण्यात आली. राज्यातील सर्व टप्पा अनुदानांवरील शाळा व वर्ग तुकड्यांना न्याय मिळावा यासाठी आदरणीय आमदार श्री मंगेशजी चव्हाण यांनी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे 62,000 शिक्षकांची मागणी पोहोचवावी आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनात निधी मंजूर करावा ही विनंती करण्यात आली. या भेटीवेळी शिक्षक समन्वय संघाच्या श्री अनिल परदेशी सर, श्री गुलाब साळुंखे, श्री प्रकाश तायडे, श्री निलेश पाटील, श्री राहुल निकम, श्री अमृत पाटील, श्री शशांक कपाले, श्री राम पाटील, श्री प्रकाश तायडे, श्री शेख हुसेन, श्री चंद्रकांत पाटील, श्री पृथ्वीराज चव्हाण, श्री भूषण गुंजाळ, श्री SR Pawar, असंख्य शिक्षक यावेळी उपस्थित होते. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.